प्रेज लॉर्ड. देवाची स्तुती असो. आणि आज आपण पवित्र शास्त्रातून एक विषय बघूया. आणि आजचा आपला विषय आहे खरी खुरी संपत्ती. आणि यासाठी आपण अध्याय वाचूया मत्तय शुभवर्तमान सहावा अध्याय एकोणीस ते एकवीस. आणि ह्याचं हेडिंग आहे खरी खुरी संपत्ती. म्हणजे ज्या अर्थी खरी संपत्ती आहे त्या अर्थी खोटी संपत्ती पण असणार आहे. आणि आम्हाला खरी संपत्ती काय आहे आणि खोटी संपत्ती काय आहे याचा भेद आम्हाला कळलं पाहिजे. त्यासाठी आपण अध्याय वाचूया मत्तय शुभवर्तमान सहावा अध्याय एकोणीस वचन. पृथ्वीवर आपणाकरता संपत्ती साठवू नका, तेथे कसर व जंग खाऊन नाश करतात आणि चोर घर फोडून चोरी करतात. इथं पवित्र बायबलमध्ये स्पष्ट म्हटले, पृथ्वीवर आपणाकरता संपत्ती साठवू नका. मग पृथ्वीवर साठवायचं नाही तर कुठे साठवायचं? तर आपण विसावं वचनाच्या, तर स्वर्गात आपणाकरता संपत्ती साठवा, तेथे कसर व जंग खाऊन नाश करीत नाहीत व चोर घर फोडून चोरी करीत नाही. आज बघा, आम्ही पृथ्वीवर संपत्ती साठणार तर काय होणार? समजा आम्ही घरात समजा एक दहा तोळ सोनं ठेवलो आणि ही बातमी एका चोराला कळली तर चोर काय करणार? तुमच्या घरामध्ये चोरी करणार आणि तुमचं सगळं संपत्ती चोरून नेणार. आणि देवाची इच्छा हीच आहे की आम्ही पृथ्वीवर संपत्ती साठवू नका. बघा, असं देव का म्हणाला आहे? आम्ही शंभर टक्के मरणार आहे आज एक ना दिवस. एक तर आपला प्रवेश स्वर्गामध्ये होणार किंवा एक तर नरकामध्ये होणार. जायचं कुठं ते आपल्या हातात आहे. आणि बघा, आम्हाला पृथ्वी संपत्ती साठवायचं नाही का? आज समजा आम्ही ज्यासाठी साठा लागलोय तो शहाणा निघेल का मूर्ख निघेल, तो परत ते संपत्तीमध्ये वाढ करेल काय घालवेल हे आम्हाला काय माहीत नसते. आणि आम्ही मेल्यावर ते काय संघ आमचे घेऊन जाणार नाही. म्हणताना देव का म्हणतोय, स्वर्गात संपत्ती साठवा. आता म्हणशीला ब्रदर, स्वर्गात कशी संपत्ती साठवायची? ज्यावेळी तुम्ही पवित्र बायबलचा अभ्यास करशीला त्यावेळी ते तुम्हाला शंभर टक्के समजणार की स्वर्गात कशी संपत्ती साठवायची. आणि आपण एकवीसचं वचन वाचूया, कारण जिथे तुमची संपत्ती आहे तेथे तुमचे चित्तही असणार. आज बघा, आमच्या घरात आमची संपत्ती आहे आणि आम्ही कुठं जर गावाला गेलो, आमचं जे गावाला जायला मला काय आम्हाला असं होतंय कधी एकदा आम्ही घरला येऊ. तर खरोखर विषय समजून घ्या, आम्हाला हे जग सोडून जायचा एक दिवस आणि आपला जो प्रवेश आहे तो स्वर्गाच्या राज्यामध्ये होणं फार महत्त्वाचं आहे. आणि खरी खुरी जी संपत्ती आहे ते आपला देवाचा विश्वास आहे आणि देवाचा विश्वासच तुम्हाला स्वर्गात नेणार आहे. आम्ही राबून करून चांगलं वागून स्वर्गात जाणार नाही. हा भेद लय फार मोठा आहे आणि हे तुमच्या लक्षात कधी येणार? ज्यावेळी तुम्ही पवित्र बायबलचा अभ्यास करणार त्यावेळी येणार. आणि लोकांच्या मध्ये अशी समजूत आहे की हे लोक ख्रिश्चन धर्माचा प्रचार करल्यात, तर तुम्हाला मी सांगू इच्छितो, हे पुस्तक वाचा आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला कुठेही ख्रिश्चन शब्द लिहिलेला भेटणार नाही. धर्म शब्द लिह <coughs> धर्म ख्रिश्चन धर्म असं कुठं त्याचा उल्लेख नाही. आणि येणाऱ्या काळात हे सगळं नष्ट होणार आहे. आणि खरोखर हा धर्माचा प्रचार नसून तर तुमचा जीव वाचवाचा प्रचार आहे. समजून घ्या विषय. आणि मरणारे कोण आहेत? आपले नातलगच आहेत. आपला भाऊ आहे, आपली बहीण आहे, आपला मामा आहे, आपली मावशी आहे, आमची आत्या आहे, सगळे आपले नातलगच आहेत. त्यांचा जीव वाचवणं फार महत्त्वाचं आहे. आणि त्यांच्या जीव वाचवण्याकरताच आम्ही आमचा जीव धोक्यात घालून तुम्हाला ही सुवार्ता सांगतो आणि हे तुम्हाला समजायला असं विश्वास देतो. आणि सैतान आहे तो तुमच्या जीवाचा नाश करणार. तो कोणाच्या जर व्यक्तीचा वापर करणार, त्याच्या अंगामध्ये ते शिरणार आणि तुमचा तो नाश करणार. समजून घ्या, हा विषय धर्माचा नसून जीव वाचवायचा आहे. आणि खरोखर देवानं मला खरी संपत्ती काय आहे हे वचनानं सांगायची संधी दिली, त्याबद्दल देवाचे नाव धन्यवाद. प्रेज लॉर्ड. देवाची स्तुती असो.